नमस्कार रसिको, नमस्कार. छोटीसी बातमध्ये मी Anagha Deo आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत करते. कितीतरी वेळा हल्ली असं होतं, आम्ही ज्या वेळेला एकत्र बायका भेटतो आमच्या वयाच्या, म्हणजे साधारण 50 ते 60 65मध्ये, त्या म्हणतात, अहो परवाच्या दिवशी मुलींनी साडी आणली, हो काय ती 6-7 हजाराची साडी, आता एवढी साडी नेसून मी कुठे जाणार आहे, कशाला ती एवढी, माझ्या आयुष्यात मी कधी एवढी महागडी साडी घेतली नाही. पण माझं म्हणणं असं असतं, मुलं पैसे मिळवत आहेत, त्यांनाही वाटतं आपल्या आईने ही महागडी साडी नेसावी, पण मग आपण त्यांचा हिरमोड करतो. तुमचं अगदी बरोबर आहे, अनाठाई पैसे खर्च केलेले तुम्हाला आवडत नाहीत, पण त्या मुलांच्या आनंदासाठी एखादी महागडी साडी तुम्ही नेसलात तर वाईट नाही ना दिसणार, छानच दिसेल की नाही. चार मैत्रिणींच्यात गेल्यावर मैत्रिणी तुम्हाला विचारतील, कारण आजकाल सगळ्यांना साड्यांच्या किमतींच्या कल्पना असतात. अरे बापरे, छान आहे साडी, आपण अभिमानाने सांगू शकतो ही माझ्या मुलांनी किंवा मुलींनी साडी घेतली आहे, त्यांना पण त्याचं कौतुक वाटेल. दुसरं म्हणजे परवाच्या दिवशी असंच आम्ही एकदा गप्पा मारत बसलो होतो आणि सेटवर एक मुलगा आला आणि मला म्हणाला, काय हो मॅडम, का माझ्या आईने ना माझा सगळा हिरमोड केला. म्हटलं का, काय झालं रे? तशी म्हणे, काल तुम्हाला मी म्हणालो होतो ना की माझ्या आईवडिलांच्या ॲनिव्हर्सरी आहे. तशी म्हटलं हो. तर मग म्हणे मी आईला म्हणालो की तुम्ही ना दोघांनी सरप्राईज म्हणून मी त्यांना 2 तिकीटं दिली पिक्चरची आणि म्हटलं तुम्ही सरप्राईज म्हणून पिक्चरला जा. आई म्हणाली बापरे पिक्चरला, अरे काहीतरी काय, पिक्चरला कशाला? तशी म्हणे अरे काय तुम्ही कधी जात नाही, बघा तर खरं चांगला पिक्चर आहे सगळे म्हणतायत तर जा. तशी म्हणाली कितीचं तिकीट आहे? तर म्हणे मी मल्टिप्लेक्सचं तिकीट काढलं होतं त्यामुळे 300-350 रुपये काहीतरी एक तिकीट असेल. ती म्हणे एवढी भडकली माझ्यावर, त्याच्यावरती 2 तास तिने लेक्चर दिलं. अगं तिला म्हटलं लेक्चर देत बसू नको, तू आधी पिक्चर तर बघून ये. छे म्हणाली असल्या पिक्चरला मला अजिबात जायचं नाही आहे. 300-350 रुपये तिकीट म्हणजे 700 रुपये तिकिटाला घालवले, शिवाय रिक्षाने जाणार रिक्षाने येणार, ते काही नाही म्हणाली, मी अजिबात जाणार नाही. म्हणे अहो ती गेली नाही पण 700 रुपये माझे फुकट गेले ना. मग एकटे का बाबा जाणार? बाबांनी किती तिला कन्व्हिन्स केलं, अगं एवढं त्यांनी तिकीट काढलं तर जाऊया. ती म्हणाली अजिबात हट्टाने गेली नाही. तर असं वागू नका, त्या मुलांना आनंद आहे ना. तुम्ही समजा गेलात पिक्चरला एखाद्या, तर सांगा त्याला पुढल्या वेळेला की एवढं महागडं तिकीट काढू नको, मला की एवढी पिक्चरची आवड नाही, पण त्यांनी काढलंच होतं. तुम्ही पिक्चर पण बघितला नाही, त्याचे पैसे पण फुकट गेले, उगाच त्याला ओरडा मिळाला, त्याचा हिरमोड झाला, तुम्ही नाराज झालात. त्यापेक्षा तुम्ही त्या दिवशी पिक्चरला गेला असतात तर त्यालाही आनंद झाला असता. आणि पुढल्या वेळेपासून त्याला सांगायचं की बाबा नको तिकीट काढू. काही काही वेळेला काही काही गोष्टी आपल्याला थोड्याशा कलाकलानी घ्याव्या लागतात. एखाद्याचं पटकन मन दुखावलं जातं अशाने. हा थोडासा आपण विचार करायला काय हरकत आहे. एखाद दिवशी मूल म्हणालं की आई काही नाही, आज तुला जायचं आहे ना, कोण गेलं असेल, काही बारसं असेल, लग्न असेल, एवढी चांगली साडी नेसून अजिबात ट्रेनने आणि रिक्षाने जाऊ नकोस, मी तुला ओला करून देतो. तर ते आपला नेहमी कम्फर्ट बघत असतात.
तर मग जावं ओलानी. गेलात तर कुठे बिघडताय, तुम्हालाच आराम मिळेल नाही का? मग एखाद दिवशी करायला काय हरकत आहे? तर सगळ्या महिलांना मी विनंती करते की एक थोडंसं मुलांच्याही कलाने आपण वागायला शिकलं पाहिजे. त्यांची हौसमौज आहे, त्यांनाही वाटतं आपल्या आईला आराम मिळावा. मग असं वाटत असेल तर आपण थोडंसं मन थोडं घट्ट करून, पैसे खर्च होतात खरे, पण त्या खर्चातून आपल्या मुलाला आनंद मिळतो आहे, आपल्याला शांतता मिळते, आपल्याला कम्फर्ट मिळतो आहे, तर काय हरकत आहे करायला, नाही का? ही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण आपल्या लक्षात येत नाही, आपण एखाद्याचं मन दुखावतो. म्हणून मी सहज पोस्ट करते. धन्यवाद.